नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
उद्योजकांच्या समस्या संबंधित यंत्रणांनी कालमर्यादा ठरवून प्राधान्याने त्या सोडवाव्यात, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी आज येथे दिल्या आहेत. जिल्हा उद्योग मित्र समितीच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. जिल्हा अधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात आयोजित या बैठकीत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापक विद्या कुलकर्णी आदी उपस्थित होते. या बैठकीत औद्योगिक वसाहतीमधील अंतर्गत रस्ते, रस्ते दुरुस्ती, गतिरोधक, पथदिवे, अतिक्रमण काढणे आणि त्यासाठी आवश्यक पोलीस बंदोबस्त देणे, सुरळीत वीज पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन, पाणी पुरवठा, उच्चदाब विद्युत वाहिनी, कचरा डेपो, अनावश्यक विजेचे खांब हटवणे याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. महानगरपालिका, ग्रामपंचायत, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महावितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग आदी संबंधित यंत्रणांनी त्यांच्याशी संबंधित असलेल्या औद्योगिक वसाहतीमधील प्रश्नांवर प्राधान्याने सकारात्मकतेने कार्यवाही करून उद्योजकांच्या समस्या सोडवाव्यात, रस्त्यांची व अन्य कामे दर्जेदार गुणवत्तापूर्ण करावीत असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी यावेळी दिले. बैठकीस एम I D सीच्या प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे, पोलीस उपअधीक्षक गृह दादासाहेब चुडाप्पा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत Shashikant Shinde, Krishna Valley Chamber of Industries and कॉमर्सचे संचालक Ramesh Arwade, Sangli Miraj M I D C Manufacturers Association मिरजचे अध्यक्ष विनोद पाटील, संचालक संजय अराणके, गोविंदराव मराठे, औद्योगिक वसाहतीचे संतोष भावे, बामणोली असोसिएशन ऑफ इंडस्ट्रीजचे अध्यक्ष अनंत चिमण यांच्यासह औद्योगिक वसाहतीमधील विविध उद्योजक उपस्थित होते. आणि यावेळी जिल्हा सल्लागार समिती, जिल्हास्तरीय आजारी उद्योग पुनर्वसन समिती, स्थानिक लोकांना रोजगार जिल्हास्तरीय समिती, जिल्हा निर्यात प्रचालन समिती आदी समितीची बैठक घेण्यात आली. तसेच जिल्हा उद्योग पुरस्कार निवड समितीची बैठक घेण्यात आली. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी उदय मोहिते यांचा रिपोर्ट.